आज आम्हाला अनेक लोकांचे फोन आले, तक्रारी आल्या की आमच्या गाड्या आणि सर्व काळपट झालेल्या आहेत, काळसर डाग पडलेले आहेत. म्हणून आम्ही बघ सर्वे केला तर जिकडे तिकडे काळ्या डाग झाल्या. लोकांनी त्या गाड्या धुवायला पाठवल्या सर्व्हिस सेंटरला, तरी पण जात नव्हत्या. त्यामुळे काहींनी सांगितलं आमचे शर्ट पण खराब झाले. त्यामुळे हे सिरियस मॅटर आहे. मी आम्ही ओळखून आम्ही एम पी सी बीला कळवलं. एम पी सी बीच्या मॅडम आलेल्या आहेत आणि देवेन सोनी म्हणून कामाचे ते पण आलेले आहेत आणि इतर लोक आले आहेत. जास्त करून ह्या एम्स हॉस्पिटल आणि परिसरात आम्ही फिरतोय, ते पण फिरले, तर तेव्हा आम्हाला तिथे काळे डाग अजूनही जात नाहीत ते. त्यामुळे याच्यावर काहीतरी ठोस असं त्यांनी इन्स्पेक्शन करावं एम पी सी बी आणि सांगावं हे कशाचे डाग आहेत म्हणून. मला आता आम्ही पण खरंच म्हणजे ते काळे डाग आहेत ना, ते फार म्हणजे जात नाहीत. याच्यावरनं काहीतरी ते सिरियस मॅटर आहे असं वाटतंय आम्हाला. पण एम पी सी बीचे आणि इतर ते जे आहेत तज्ज्ञ लोक ते सांगू शकतील. राजू नलावडे.
मी मी पांढरव्या वॉर्डमध्ये राहतो. पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. इतकी गंभीर गुलमंडी वॉर्ड, इतकी गंभीर परिस्थिती आहे. इतके आमदार असून, खासदार असून, पालकमंत्री सगळे इथं असताना सुद्धा पाणी नाही. एक सामान्य नगरसेवक आम्हाला पाणी देतो, लक्ष्मीनारायण बाकरी.
अ, इथे आता अ, थोड्या वेळापूर्वीच मला माझ्या अ, वरिष्ठांकडून ही कंप्लेंट आलेली कळलेली आहे, त्यामुळे मी इथे अ, आली. तर अ, प्रथमदर्शनी तर गाड्यांवर अ, ठिपके पडलेले दिसत आहेत. तर याची आम्ही अजून सखोल पाहणी करतोय आणि अ, त्याचा अहवाल सर्वांनाच लवकरच कळेल.
माझे नाव आदिती रवींद्र. आज आपण वसुंधरेविषयी म्हणजे प्लास्टिक प्रदूषण होत आहे त्यावर बंदी कशी घालायची त्या विषयावर चित्र काढतो. त्याची भिंतीचित्र आहे ते वसुंधरे, प्लास्टिक, सेव्ह अर्थ.
मी कैलास भोयर. यवतमाळमध्ये अत्यंत उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे आणि ड्युटीवर कामावर जात असताना मी कधी शेला बांधत नाही, पण आज मी शेला बांधून पहिल्यांदा नाही का ड्युटीवर जावं लागत आहे. आणि भयंकर ऊन असल्यामुळं प्रत्येक यवतमाळच्या नागरिकांनी व सर्व महिला व पुरुष यांनी नाही का उन्हाच्या ह्या तडाख्यामुळं सर्वांनी कानाला शेल्या बांधून, ओढण्या बांधून ज्या पद्धतीनं आपले कानं वगैरे चेहरे वगैरे झाकून जाता येईल एवढी आपली स्वतः आपण आपली काळजी करावी.
मी आमची समस्या पाण्या पाण्याला घेऊन समस्या आहे. जुन्या शहरात आम्ही नाचगल्लीमध्ये राहतो. हा वॉर्ड गुलमंडी वॉर्ड आणि राजा बाजार वॉर्ड मध्ये येतो येतो. इथे जवळपास अगोदर कधी या पाण्याची समस्या आली नाही आणि आता इथून पुढं जवळपास पाच चार पाच वर्षापासून ही समस्या खूप जास्त येऊ लागली. आज आम्हाला अशी परिस्थिती आली की आम्हाला प्रत्येक एक दोन दिवस आड टँकर मागवावं लागते आणि त्या टँकरची मदत आम्हाला आमच्या वॉर्डचे नगरसेवक लच्छू पैलवान ते करतात आणि त्यासाठी आम्हाला सारखं सारखं त्यांच्याकडे जाऊन पाण्या पाण्यासाठी टँकरसाठी मागणी करावी लागते.
कॉर्पोरेशनचं आणि ज्यावेळेस कॉर्पोरेशनचं पाणी येतं त्यावेळेस ते पाणी एक तर खराब येतं, नाही तर दूषित काही काही ना काहीतरी खराब अ, असलेलं पाणी असतं.
पंधरा पंधरा दिवस
पंधरा पंधरा दिवस अ, आम्हाला पा- पाणी येत नाही.
गौरी चिंदूलाल भोले. आपण नगरपंचायत नगरपंचायत अंतर्गत व माझी वसुंधरा त्याबद्दल आपण सर्व पेंटिंग इथं करत आहोत, देवरी बुद्धविहार रोडच्या समोर. त्या प्रदूषण प्रदूषण बंदी आणि पर्या पर्यावरण आणि प्लास्टिक बंदी वगैरे सर्व, पोल्युशन वगैरे सर्व त्याबद्दल आपण इथं पेंटिंग करत आहोत.
दस से बारह दिन हो गए, आज पानी नहीं आ रहा है हमारे को। टैंकर ला ला के हम परेशान है। टैंकर का खर्चा इतना है कि क्या बताए। टैक्स तो सभी भर रहे हैं और पानी बिल्कुल नहीं है, टाइम ही नहीं है किसको कुछ भी। और जो आता है वो मिलावट का कभी आता है, कभी सूखा आता है, बेटाइम आता है। कुछ समस्या बहुत है ये पानी की। टैक्स भरने के बाद भी ये पानी की समस्या बहुत है। इसका हल जल्द से जल्द निवारण किया जाए। और जो हमको पानी मिल रहा है वो हमारे यहाँ के नगर सेवक है लच्छू भैया, वो टैंकर रोज एक देते हैं। वो पानी पे हम लोग ये पूरा अपार्टमेंट चल रहा है, लेकिन एक भी नल को पानी आज पंद्रह दिन हो गए पानी नहीं आ रहा है। हम एक अपार्टमेंट में अठारह फ्लैट है, अठारह फ्लैट है, एक एक नल को पानी नहीं है और टैक्स तो सभी भर रहे हैं। और ये अपार्टमेंट का नाम है हीरा पन्ना अपार्टमेंट, पानदरीबा, खाराकुआ।
नाम क्या आपका?
मनीष शाह।
नारायण बाबूलाल बाकरे, मी राजा बाजार वार्डाचा नगरसेवकाचा वडील. आज पाण्याच्या समस्या जुन्या शहरामध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे की आज पंधरा सोळा दिवस आहे पाणी नाही आहे. महानगरपालिकेकडून पाण्याची दुर्दशा होते आणि जी एजन्सी आहे ते एजन्सी खूप मोठ्या प्रमाणावर घोटाळा या प्रकरणात उघडून आलेला आहे. तर लोकांनी बेहाल इथं झालेले आहे सोळा सोळा दिवस, तरी बी आम्ही महानगरपालिकेचे टँकर मागून लोकांना दोन दोन ड्रम जे आहेत ते पाणी देतोय. ही भीक बिकट अवस्थेत जे आहे जुन्या शहरात आणि इथं आमदार खासदार सगळे इथले असून सुद्धा कोणी यांच्याकडे लक्ष देत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गुलमंडी प्रभागात एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाण्याची समस्या उद्भवलेली आहे. प्रत्येक घराघरात पाण्याची कमतरता इतकी आहे की खूप मोठ्या परेशानीवर लोक आपल्याला हे करून सहन करून घेत आहेत. कोणाकडे बोंब मारावे, कोणाकडे बोलावे, महानगरपालिका आयुक्ताकडे बोलावं का आमदारकडे बोलावं का खासदारकडे बोलावं, कोणी फोन उचलायला तयार राहत नाही. आणि पाण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कोणी ऐकायला तयार नाही. प्रशासन राज्य असून सुद्धा काहीच कुठंच व्यवस्था नाही आहे. रोज पाण्याची लाईन दर सात दिवसामध्ये आठ दिवसामध्ये लाईन उखडली जाते. हा मोठ्या प्रमाणावर खूप मोठा निष्काळजीपणा जो आज सगळ्यात मोठा घोटाळा समोर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आज तो समोर येऊन येतो उभा राहतोय.
तर याकडे दुर्लक्ष देऊन ते काम व्यवस्थित होण्यात यावं आणि महानगरपालिका आयुक्ताने ते आम्हाला टँकरद्वारे पाणी देतात त्याच्याबद्दल आम्ही आभार आयुक्त साहेबांचे थोडे आभार मानतो की आज आपल्या शहराला, जे संभाजीनगर शहराला दोन दोन मंत्री आणि पालकमंत्री असून सुद्धा शहराला आज खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा ताण सहन करावा लागतो. जालना शहर झाले, नांदेड शहरापर्यंत पाणी आपल्या धरणातून जातोय. ते आपलं धरण उशाशी आणि गड कोशाशी अशी गोष्ट झालेली आहे. एवढे मोठे सरकार लाडकी बहीण योजना आणून सुद्धा लाडकी बहिणीला घरामध्ये पाणी नाही आहे. आज इतकी वाईट परिस्थिती लाडक्या बहिणीला सोसावं लागत आहे, तरी आपले मंत्री खासदार हे कोणी लक्ष पाण्याकडे लक्ष देत नाही, कोणी आवाज उठवत नाही. आणि मी उबाठा शिवसैनिक उपजिल्हा प्रमुख मी आवाज उठवतोय आणि नगरसेवकाच्या मार्फतून मी लोकांना बारीक बारीक जुन्या शहरात बारीक बारीक गल्ल्या आहे तिथं आम्ही प्रत्येक घरात आम्ही पाणी पोहोचू शकत नाही, तर आम्ही तरी बी प्रयत्न करतो जिथपर्यंत पाणी देण्यात यावं आम्ही तिथपर्यंत पाणी देऊ शकतो.